काय चाललंय सकाळी सकाळी?
हा.
काय काल चाललंय?
काम चाललंय.
कशाचं काम?
सायकल.
काय काढलं ते सायकलचं?
हा?
का काढलं ती?
ह्याच्यात काहीतरी काहीतरी होत होतं.
काय होतं?
आता
अरे पण का काढलं तू सायकलचं चाक ते?
हे दोन्ही.
हं? एक होतं ना चाक सायकलला?
हा.
मग का काढलं ते?
आता ते काहीतरी नीट बसत नव्हतं, मग का काम करायला लागलो, झालं आता. ते पण इकडं तिकडं बसलं.
सारखं काहीतरी उद्योग करायचा.
हे हात हे असं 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 किलो हे असं पॅक असते. हे असं नाही, असं.
बघ आता तुला बसवायला येतंय का ते?
हा, येत येत आहे मला सर नाही.
रुद्रांश, दोन्ही कशाला बसवतोय?
अजून एक बनवट आणि दुसरं.
नाही ना, मला माहिती आता. ते राहू दे रुदू. हं.
रानात
हं?
येताना ठेवतो. अरे अरे ही ही कसं?
बघ आहे का आता ते बसत आहे का पॅक? सांग, कशाला काढायचं होतं तू? हं?
पुन्हा एकदा काढायला लागल.
तुला नाही पॅक बसवता येत. पप्पांना, पप्पा उठल्यावर मग घे बसवून पप्पांकडून.
माझा येतो, मला येतो, मला येतो थोडस.
तुला थोडंच येतं, पॅक करायला नाही येत तुला.
पट करायला नाही.
पार्ट नाही, पॅक पॅक. हं.
आता आता
.
परत काढलं होय. काय तुझं सकाळी सकाळी चाललंय? आंघोळ करायची अजून.
अंग. नाही, ही पॅक बसली. इथलं पॅक बस, आपण इथलं पॅक बस. हातोडी आहे का?
हातोडी मला नाही माहिती. काय करायचं हातोडीने?
हातोडी का असं असं फिरवायचं हातोडी.
त्या आधी चाक तू पॅक बसव बरं. चल, बसवून ठेवती.
थांबा. ही.
तिथलं कोणतं आहे?
ही.
तिचं आहे ना, बसव मग.
थांबा. नाही, ही नाही. ही.
रुद्रांश, पप्पा उठतेल बरं का आता. आवर लवकर, पटकन बसवती.
हा?
बसव लवकर.
पप्पांना दाखवायचं.
परत मग ओरडतील, म्हणतील कशाला काढून ठेवलं सगळं तू. पॅक कर एकदम आणि चक्कर मारून या आणि आंघोळ करायला चल.
सायकलच खेळणार आहे.
झालं?
झालं.
पॅक झालं का? हालतंय की हे?
हलतंय का?
मग.
अव्वा. समोर.
परत लूज करायला लागला आता. काय सायकलचं काम आहे?
काय सायकलचं काम काढून बसलाय? चल लवकर आंघोळ करायला.
थांब.
पप्पा उठल्यावर करतेत ते.
थांब की.
काढू नको आता बरं का.
थांब की काय.
तुला काय काम नाही म्हणून तू हे करत बसलाय. परीक्षा जवळ आल्या, अभ्यास कोण करायचं? का काढायला लागला आता परत? परत कशाला काढतोय?
परत नीट बसलं नाही ना.
बसतंय नीट, तू पॅक करत नाहीये.
स्क्रीन स्क्रीन.
आता काय आईस्क्रीम विकतोय का? आईस्क्रीम लेलो. ए बरं चल, आंघोळ करायला चल.
आईस्क्रीम विकायला.
पप्पा उठल्यावर मी सांगते पप्पांना पॅक करायला. काय लमण्या कुठं गेला?
म्हणजे
इंटरव्ह्यू पण घेते आणि मशीनवर उभं करते, हे काय ते काय सगळं विचार.
खाली कर ना ते चाक.
नका, फास्ट चालवल्यावर एखादं पण नाही. झालं काम नाही रे.
मग असंच ठेवायचंय का आता ते उभं?
हा हा.
मग कशाला लावायचं? लावायचंच नाही मग.
हं.
हं?
चला.
काय नाटक. ए, एक चक्कर मारून ये फक्त, आंघोळ करायची काय बर का? चला आता सायकल पार्किंगला लावा आणि आंघोळ करायला चला.